नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एक प्रश्न आहे. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की तुम्हाला गावाकडे राहायला आवडेल की शहरामध्ये? तर मित्रांनो, इकडे काही मुलं आहेत, त्याला त्यांना आपण तो प्रश्न विचारू, त्यांचं उत्तर काय येतं ते आपण जाणून घेऊया आजच्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, ब्लॉग्स एकदम मस्त होणार आहे, एकदम जबरदस्त होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग्समध्ये लागून राहा मित्रांनो. तर इथं समोर मुलं आहे, तुम्हाला दिसत असतील ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता आपण तिथं जाऊया आणि त्यांना प्रश्न विचारूया आणि त्यांचं उत्तर काय येतं ते आपण ब्लॉग्समध्ये पाहूया. तर चला आता आपण लगेच जाऊया. हम्म. तर प्रश्न असा आहे, तुम्हाला शहराकडे राहायला आवडेल की गावाकडे? हं.
आम्हाला गावाकडे राहायला आवडतं.
त्याचं कारण काय? गावाकडे का, शहरामध्ये का नाही?
एकदम गावाकडचं वातावरण असं असतं का एकदम नितळगार वातावरण.
सगळीकडे झाडं
एकदम मनसोक्त, एकदम मस्त. आणि अजून काय त्याची माहिती थोडी सांग.
पक्ष्यांचा आवाज असा किलबिलाट असतो, एकदम वातावरण छान असतं.
हम्म. आणि शहराकडे का राहायला आवडत नाही?
शहराकडे राहायला आम्हाला का बरं आवडत नाही का गाड्यांचा आवाज असा येतो की
ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण.
बरं, नाही काय, ठीक आहे. तुम्हाला शहरामध्ये राहायला आवडेल की गावामध्ये?
गावामध्ये.
गावामध्ये. त्याचं कारण सांगता येईल का एखादं? नाही. बरं, ठीक आहे. नाही काय, गावामध्ये चांगलं, गावामध्ये वातावरण पण चांगलं असतं आणि शहरामध्ये एकदम गाड्यांचा आवाज, एकदम काही ना काही चांगल्या पद्धतीने झोप पण लागत नसेल असं राहू शकतं. कारण गावामध्ये एकदम मस्त, एकदम मनसोक्त असं वातावरण राहतं आणि एकदम मस्त राहायला आवडतं. हां, प्रश्न असा आहे की तुम्हाला शहरामध्ये राहायला आवडतं की गावामध्ये राहायला आवडतं? म्हणजे आवडेल, इमॅजिन.
आम्हाला शहरामध्ये नाही, गावाकडेच राहायला आवडतंय. कारण गावाकडे सगळीकडे डोंगर दरे,
हा, पक्ष्यांचा आवाज.
पक्ष्यांचा किलबिलाट, चांगला असा आवाज, कुठे मोर तर कुठे नवीन नवीन रान पाखरे, त्यांचा नवीन नवीन आवाज.
हां आणि हां,
आणि शहरामध्ये मोठमोठाले बंगले असतात, पण तिकडे काय झाडं झुडपं नाही, काय डोंगर नाही, नुसता सपाट सपाट. कोणाचे ऍक्सिडेंट होतात तर कोणाचं काय. तिकडं वायू प्रदूषण, जल प्रदूषण, अशाने मग आपला आपल्या जीवनाला थोडा
हानिकारक होते जीवनासाठी पण थोडं वेगळं असतं आणि ज्यांना सवय असते ते राहू शकतात.
हानिकारक आहे ते. ते राहू शकतं.
हां, असं आहे. तर मित्रांनो, यांचं तिघांचा पण आपण इंटरव्ह्यू चांगल्या पद्धतीने घेतला आहे.
इकडे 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 इकडे
तर आता मी माझं सांगतो मित्रांनो, मी तर गावाकडेच राहतो आणि आपल्या चॅनलवर गावाकडचेच ब्लॉग येतात. तर मित्रांनो तसंच आहे, यांच्यासारखंच माझं पण आहे. मित्रांनो आम्ही गावाकडे राहणारी माणसं म्हणजे आम्हाला गावाकडेच आवडेल, कारण गावाकडे हे एकदम चांगलं वातावरण आणि एकदम मस्त सुपर म्हणजे सुपर सुपर डुपर मित्रांनो एकदम मस्त आवडतं. आणि शहरामध्ये का नाही तर आपल्याला शहरामध्ये राहण्याची सवय पण नाही, त्याच्यामुळं आपल्याला शहरामध्ये आपण नाही राहू शकत, कारण तिथं काही ना काही गाड्यांचा आवाज, काही ना काही असं तिकडं थोडं अलगच वाटत असतं. त्याच्यामुळं आपल्याला गावाकडे आपल्याला गावाकडे चांगलं राहण्यासाठी आवडतं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग्स कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला गावाकडे आवडेल राहायला की शहरामध्ये ते पण तुम्ही सांगा. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.